तुम्हाला पण दोन दिवसामध्ये एक किलोपर्यंत वजन कमी करायचं आहे का? आता काही लोकं म्हणतील हे इम्पॉसिबल आहे, तर अजिबात नाही, हे अगदी हंड्रेड पर्सेंट शक्य आहे. दोन दिवसामध्ये तुम्ही एक किलोपर्यंत वजन नक्कीच कमी करू शकता, पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. हो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा डाएट प्लॅन सांगणार आहे जो तुमचं दोन दिवसामध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुमचं आठशे ते आठशे ग्राम ते एक किलोपर्यंत वजन शंभर टक्के कमी करून देणार आहे. याच्यामध्ये फॅट असेल, फॅट कमी होऊ शकते आणि त्यासोबतच तुमचं जे वॉटर असतं बॉडीमधलं वॉटर वेट असतं ते कमी होणार आहे. ओव्हरऑल काय तर एक किलो वजन तुमचं शंभर टक्के कमी होणारच आहे या दोन दिवसाच्या डाएट प्लॅनमधून. हा डाएट प्लॅन जो आहे तो अगदी सेफ आहे, नॅचरल आहे आणि सायंटिफिकली इफेक्टिव्ह देखील आहे. आजचा डाएट प्लॅन हा तीन महत्त्वाच्या गोष्टींवरती आधारित आहे, ज्याच्यामध्ये आपण डिटॉक्स करणार आहोत बॉडीला. दुसरं म्हणजे हाय प्रोटीन हाय फायबर असणार आहे, लो सोडियम लो शुगर, या तीन महत्त्वाच्या गोष्टींवरती आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. या डाएट प्लॅनमुळे काय होणार आहे तर आपलं वेट कमी होणार आहे, यासोबतच फॅट लॉस देखील होणार आहे, फॅट प बर्निंगची जी प्रोसेस आहे ती फास्ट सुरू होणार आहे, सोबतच पोटाची चरबी लवकर लवकर कमी करायला आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे हा डाएट प्लॅन अगदी इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे शंभर टक्के रिझल्ट याचे बऱ्याच लोकांना आलेले आहेत या क्ला माझ्या क्लायंट्सला. तर नक्की तुम्ही देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा डाएट प्लॅन तुम्ही नक्की दोन दिवस फॉलो करून बघा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तुम्हाला मिळणारच आहे. तर आता आपण लगेचच आपल्या डाएट प्लॅनला सुरुवात करूयात. सुरुवात होते आपली मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकपासून. तर मॉर्निंगमध्ये डिटॉक्स ड्रिंक म्हणून आपण घेणार आहोत लेमन वॉटर, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे, कोमट पाणी असावं आणि हे तुम्ही सकाळी सकाळी घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिट थोडासा वॉक घ्यायचा आहे, सकाळी मॉर्निंग वॉक घ्यायचा आहे. तर दहा पंधरा मिनटं चालल्यानंतर तुम्हाला या सकाळच्या रुटीनमुळे किंवा या ड्रिंकमुळे वॉक केल्यानंतर तुम्हाला फायदा असा होणार आहे, ब्लॉटिंग कमी होणार आहे, बॉडी डिटॉक्स होते. सकाळ सकाळी दररोज आपण मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेतल्यामुळे आपलं डायजेशन देखील सुरू होतं, म्हणजे अपचन वगैरे आपल्याला होणार नाही आहे. तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी याच्यामुळे आपल्याला होतात. या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फायदा होणार आहे या डिटॉक्स ड्रिंकमुळे. तर दररोज सकाळी आपण हे घेणार आहे दोन दिवसांसाठी. ॲक्च्युली मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक हे आपल्या डेली लाईफमध्ये गरजेचंच असतं. पूर्वीपासून जसं चालत आलेलं आहे ना गरम पाणी पिणं, तसंच हे लेमन वॉटर हे पारंपरिक ड्रिंकच आहे, ते तुम्ही डेली प्रेफर करू शकता. अगदी हा डाएट प्लॅन फॉलो केल्यानंतर देखील तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. यानंतर आपण करणार आहोत नाश्ता. हे झालं आपलं सकाळचं ड्रिंक. यानंतर काही वेळानंतर, जसं की थोड्या वेळानंतर ब्रश केल्यानंतर एखाद तासानंतर आपण तुम्ही एक डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जिरं जे असतं आपलं ते ओव्हरनाईट ओव्हरनाईट सोक करून ठेवायचे एक ग्लास पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पिणार आहोत गरम करून. सकाळी सकाळी उठल्या उठल्या तर आपण लेमन वॉटर घेणार आहे. त्यानंतर काही वेळानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे फॅट कटर ड्रिंक घ्यायचं आहे, जिरा वॉटर. त्यासाठी तुम्हाला जिरं आधीच एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवावं लागेल आणि मग तुम्हाला तेच पाणी गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये आलं किसून टाकायचं आहे आणि हे ड्रिंक तुम्ही दररोज सकाळी घेणार आहात. याचे फायदे काय होणार आहेत आपल्याला, तर या ड्रिंकमुळे आलं आहे याच्यामध्ये ऑब्व्हियसली फॅट कटर म्हणून काम करतं आलं, तर तुम्ही आलं घेणार आहात त्याच्यामध्ये, तर तुम्हाला याच्यातून काय फायदे होणार आहे या ड्रिंकमधून, तर या ड्रिंकचे असे फायदे आहेत की तुमच्या पोटाची चरबी कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. जर तुम्हाला इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग वगैरे झालेलं असेल तर ते देखील कमी होतं आणि यासोबतच तुमचं मेटाबॉलिझम देखील बूस्ट होणार आहे. म्हणजे दिवसभराच्या सगळ्या आपल्या गोष्टींसाठी मेटाबॉलिझम आपलं चांगलं स्ट्रॉंग असेल तर आपल्याला लवकर लवकर अन्न पचतं आणि आपल्याला फॅट लॉस. आता हे झालं आपलं सकाळचं मॉर्निंगचं रुटीन. यानंतर आपण ब्रेकफास्ट करणार आहोत. नऊ साडेनऊ दहाच्या आत आपला ब्रेकफास्ट झाला पाहिजे. ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला दोन तीन ऑप्शन शेअर करणार आहे, त्यातले तुम्ही कोणतेही ऑप्शन घेऊ शकता. तर ब्रेकफास्टमध्ये सगळ्यात पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे व्हेजिटेबल पोहे, ज्याच्यात गाजर, ढोबळी मिरची वगैरे तुम्ही घालू शकता आणि कांदा टोमॅटो वगैरे. आणि बस थोडेसे पोहे घ्यायचे आहेत एक छोटीशी वाटी भरून आणि तेवढा नाश्ता आपण पोह्याचा करणार आहोत सकाळी बस. आणि मग जर हा नाश्ता तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन आहे दोन एग, एग प्लस एक ॲपलचा, दोन अंडी आणि एक सफरचंद तुम्ही खाऊ शकता छोट्या साईजचं. आणि तिसरा ऑप्शन आहे ओट्स पोरीज. तर ओट्स पोरीज बऱ्यापैकी आपल्याला माहीत आहे, जर तुम्ही कोणी खाल्लं असेल तर टेस्टला काही अगदी फार चांगलं लागत नाही, पण वेट लॉसला खूप हेल्प करतं. त्यामुळे जर तुम्ही घेत असाल तर तुम्ही ते घेऊ शकता. गरम पाण्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला ते ओट्स, गरम पाणी आणि त्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही फ्रूट्स घालू शकता. तर हे तीन ऑप्शन आहेत तुम्हाला नाश्त्यासाठी. तर हा ब्रेकफास्ट जो आहे तो हाय फायबर आहे, पोट चांगलं भरणार आहे, भूक जास्त वेळासाठी लागत नाही आणि कॅलरीज देखील कमी आहेत. त्यामुळे अगदी बेस्ट असे ब्रेकफास्टचे हे ऑप्शन आहेत, नक्की घ्या. यानंतर आपण जर पुन्हा भूक लागली तर मिड मॉर्निंगला काय खायचं, तर मिड मॉर्निंगच्या स्नॅक्समध्ये तुम्ही इथे एकतर एक काकडी खाऊ शकता किंवा एक बाउल भरून तुम्ही पपई खाऊ शकता. या दोन्हीतलं कोणतंही तुम्ही घेऊ शकता. याच्यामुळे पोट देखील शांत होणार आहे आणि ब्लॉटिंग देखील कमी होणार आहे. यानंतर आपण डायरेक्ट दुपारचं जेवण करणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये छान असे एकदम लो कॅलरीजवाले तीन ऑप्शन आहेत. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही मुगाचं सूप आणि प्लस सॅलड घेऊ शकता. एक छोटा मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही इथे मुगाचं सूप पिऊ शकता. हा झाला तुमचा पहिला ऑप्शन. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही एक मल्टीग्रेन रोटी म्हणजे भाकरी असते, मल्टीग्रेन भाकरी घ्या किंवा ज्वारीची घ्या, भा बाजरीची घ्या. तर मीडियम साईजची छोटीशी भाकरी घ्यायची, त्याच्यासोबत तुम्ही डाळ आणि सॅलड, हा तुमचा दुसरा ऑप्शन असणार आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तिसरा ऑप्शन आहे, इथे तुम्ही दही घेऊ शकता, व्हेजिटेबल्स घेऊ शकता, व्हेजिटेबल शिजवून वगैरे, आणि त्याच्यासोबत स्प्राउट्सचं सॅलड एक थोडंसं म्हणजे छोटा बाउल भरून ते देखील. तर अशा पद्धतीचे तीन ऑप्शन आहेत. सगळ्यात बेस्ट याच्यातला वेट लॉस करणारा ऑप्शन म्हणजे मुगाचं सूप. हा जर तुम्ही ऑप्शन घेतला तर कदाचित तुमचं एक किलोपेक्षा जास्त देखील कमी होऊ शकतं. हे झालं आपलं संपूर्ण लंच. ह्याच्या हे लक्षात ठेवायचं आहे की no fried food, no white rice, no sugar. तर या तीनही गोष्टी व्यवस्थित आपल्याला फॉलो करायच्या आहेत. तर दुपारच्या जेवणामध्ये आपण बस एवढंच घेणार आहे, या व्यतिरिक्त बाकी काहीही घ्यायचं नाही. आणि शक्यतो जे पण तुम्ही काही बनवाल ते कमीत कमी तेलामध्ये बनलेलं असावं, अगदी लो ऑइल वापरायचं आहे आपल्याला. आणि शक्यतो रिफाईंड ऑइल कमीच वापरा. ऑलिव्ह ऑइल वगैरे मिळत असेल तर बेस्ट आहे, नाहीतर मग सरळ अगदी थोड्याशा तुपामध्ये बनवा देशी गाईच्या, बस एवढंच. तर आता इव्हनिंगला जेव्हा तुम्हाला भूक लागेल पाच सहाच्या दरम्यान, तेव्हा इव्हनिंगला तुम्ही फक्त इथे ग्रीन टी किंवा लेमन टी घ्या आणि त्याच्यासोबत सकाळी बदाम भिजवत ठेवा आणि पाच बदाम तुम्ही संध्याकाळच्या वेळी खाऊ शकता. त्याच्यासोबत ग्रीन टी घ्या किंवा लेमन टी घ्या. कोणती ग्रीन टी घ्यायची, काय नक्की प्यायला पाहिजे, तर हे सगळं तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये सगळे प्रोडक्ट मिळतात, तर तिथे जाऊन तुम्ही ते बाय करू शकता. ग्रीन टी कोणती घ्यायची हा जर प्रश्न तुम्हाला असेल तर तर नक्की ते बाय करा. टॅग प्रोडक्टमध्ये सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळतात जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत ते, तर तिथे जाऊन तुम्ही ते विकत घ्या आणि ते फॉलो करा. हे झालं आपलं इव्हनिंगचं रुटीन. नंतर रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण जे आहे ते जड नको, हलकं ठेवा. आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपण तीन ऑप्शन देणार आहोत. त्याच्यामधला सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो व्हेजिटेबल सूपचा आहे. तुम्ही सूप घ्यायचं आहे किंवा मग दुसरा ऑप्शन आहे इथे तुम्ही डाळ आणि एखादी भाजी तुम्ही सोबत खाऊ शकता, किंवा मग तिसरा ऑप्शन आहे ओट्सची खिचडी बनवायची आहे, त्याच्यामध्ये देखील एखादी डाळ घाला, व्हेजिटेबल घाला आणि ओट्सची खिचडी तुम्ही खाऊ शकता. तर एक छोटा साईजचा बाउल जो असतो तेवढं भरून आपल्याला खायचं आहे, सूप असेल किंवा खिचडी असेल. तर अशा पद्धतीचा आपला रात्रीचा आहार असणार आहे, अगदी हलका, पचायला खूप जास्त सोपा. इथे फक्त आपल्याला खबरदारी याची बाळगायची आहे की रात्रीचं जेवण जे आहे ते सातच्या आत आपलं झालं पाहिजे आणि आठ नंतर आपण काहीही खायचं नाही आहे. जास्तीचं मीठ खाणं आपल्याला टाळायचं आहे. बस एवढी खबरदारी रात्रीच्या वेळी आपल्याला ठेवायची आहे, तर आपलं शंभर टक्के वेट लॉस होणारच आहे. तर यानंतर आता रात्रीचं जेवण तर झालं, आता रात्रीचं डिटॉक्स ड्रिंक आपल्याला घ्यायचं आहे, बेड टाईम ड्रिंक. झोपायच्या आधी आपण अर्धा तास हे ड्रिंक घेणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही याला तुम्ही टर्मरिक टी म्हणू शकता. एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही पिंच ऑफ टर्मरिक पावडर टाकायची आहे. थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहोत, याच्यामुळे तुमची झोप सुधारते आणि फॅट बर्न जे आहे ते जलद होतं. तर हे ड्रिंक तुम्ही झोपायच्या आधी घ्यायचं, याचा तुम्हाला अगदी जास्त चांगला बेनिफिट होणार आहे. तर हे झालं आपलं बेड टाईम ड्रिंक. नंतर आता संपूर्ण दिवसभराचा डाएट तर आपण जाणून घेतला आहे. हा डाएट प्लॅन तुम्हाला पहिल्या दिवस आणि दुसऱ्या दिवशी सेम आपल्याला हे दुसऱ्या दिवशीसुद्धा फॉलो करायचं आहे. दोन दिवसासाठी हे सगळं सेम फॉलो करणार आहोत. तुम्हाला ब्रेकफास्टचे तीन ऑप्शन दिलेत, लंचसाठी तीन ऑप्शन दिलेत आणि डिनरसाठी देखील तीन ऑप्शन दिलेले आहेत. तर हे सगळं रुटीन जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचं शंभर टक्के दोन दिवसामध्ये एक किलो वजन तुमचं शंभर टक्के कमी होणारच आहे. एवढं सगळं डाएट प्लॅन फॉलो करायचं आहे आणि काही महत्त्वाच्या टीप आता सांगणार आहे त्या लक्षात ठेवायच्या. त्याच्यातलं जर कोणतं जरी तुमच्याकडून चुकीचं घडलं तर मग वजन अजिबात कमी होणार नाही. तर चला मग जाणून घेऊयात त्या महत्त्वाच्या टीप. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे पाच ग्रॅमसुद्धा शुगर आपल्याला खायची नाही आहे. पाच ग्रॅम साखरसुद्धा आपल्या तोंडात गेली पाहिजे नाही, म्हणजे गोड अजिबात काहीच खायचं नाही आहे. यानंतर सेकंड जे आहे ज्याच्यामध्ये बेकरी प्रोडक्ट्स असतात, ब्रेड, बिस्किट्स या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्यात, अजिबात एक तुकडासुद्धा त्याचा देखील खायचा नाही आहे. नेक्स्ट तिसरं म्हणजे दोन वेळा दिवसातून वीस वीस मिनटं दोन वेळा दिवसातून तुम्हाला चालायचंच आहे. आणि नेक्स्ट आपलं पुढचं म्हणजे मीठ टाळायचे, जास्त मीठ खाणं टाळायचे, म्हणजे कमीत कमी जेवढं तुम्हाला मीठ खाता येईल तेवढं चांगलं आहे. कारण बॉडीमध्ये जर वेट लॉस फास्ट करायचं असेल तर तुम्हाला मीठ कमीत कमी खायचे. पाचवं म्हणजे मोबाईल कमी आणि झोप लवकर, म्हणजे मोबाईल कमी वापरायचा आहे आणि लवकर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्ट्रेस बॉडीमध्ये अजिबात वाढू द्यायचा नाही आहे. आणि लास्ट आपलं शेवटचं म्हणजे सिटिंग नको, हालचाल जास्त. सिटिंग जी लाईफस्टाईल असेल तर ती कमी आणि हालचाल शरीराची जास्त झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही वर्क फ्रॉम होम जरी करत असाल, तुमचं काही काम असेल किंवा दिवसभर तुम्ही हाऊसवाईफ जरी असाल तरी देखील तुम्हाला सतत सतत कंटिन्यू बसलेलं राहायचं नाही आहे. शरीराची हालचाल चालू ठेवायची. थोडंफार दुपारचं न झोपलं तर बेस्टच आहे. दोन दिवसात जर एक किलो तुम्हाला डाऊन करायचं असेल, फॅट लॉस करायचं असेल तर शरीराची थोडीशी हालचाल केली तर अगदी बेस्ट बेटर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर असं हे संपूर्ण रुटीन आहे दोन दिवसासाठीचं, जे फक्त दोन दिवसात तुम्हाला फॉलो करायचं आहे. अगदी इझी आहे आणि बऱ्याच चांगल्या चांगल्या रेसिपी देखील याच्यात शेअर केल्यात, तर फॉलो करून बघा आणि रिझल्ट कमेंटमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. गॅरंटीड रिझल्ट आहे, दोन दिवसात एक किलो शंभर टक्के कमी होणारच आहे. नक्की फॉलो करून बघा आणि आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हे दोन दिवसांचं चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच कमेंट करा, येस I am ready. चला तर मग अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आता इथेच एंड करूयात, भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.